मागील जवळपास पंधरा दिवसांपासून रविकांत तुपकर यांना जेल किबेल याची चर्चा जिल्हाभर सुरू होती आज जिल्हा सत्र न्यायालयाने या संदर्भात निर्णय दिला असून रविकांत तुपकर यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे न्यायाधीश राजेंद्र मेहेरे यांच्या कोर्टाने तुपकरांना जामीन मंजूर केला आहे त्यामुळे त्यांच्या समर्थकांत जल्लोष साजरा करण्यात येत आहे विशेष म्हणजे तुपकर यांच्या वतीने त्यांच्या पत्नी ॲडवोकेट शर्वरी तुपकर यांनी युक्तिवाद केला माझ्या सारख्या अतिशय सामान्य शेतकऱ्याच्या पोराला तुरुंगात टाकण्यासाठी अनेक पुढाऱ्यांनी जिल्ह्यातल्या डाव रचले अनेक त्यांनी भानगडी केल्या सत्तेचा गैरवापर केला परंतु न्याय व्यवस्थेसमोर कुणाचंही काही चालत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे आणि ज्यांनी ज्यांनी मला तुरुंगात टाकण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि ते पुन्हा हायकोर्टामध्ये माझ्या मला तुरुंगात टाकण्यासाठी जाणार आहेत याची हे मला माहिती आहे ज्यांनी ज्यांनी मला तुरुंगात टाकायचा प्रयत्न केला त्यांच्या राजकीय गड्या आणि वतनदाऱ्या उद्ध्वस्त केल्याशिवाय गावगाड्यातला सामान्य माणूस आता स्वस्थ बसणार नाही आणि आजपासून नव्या दमानं नव्या ताकदीनं या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी आम्ही लागलेलो ला आहे आणि रणांगणामध्ये सत्याचा विजय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होईल हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो आज आंतरवाडीच्या सभेमध्ये सविस्तर त्या ठिकाणी मी तोप टाकणार आहे सत्य परेशान होऊ शकता आहे पराजित नाही हे वारंवार मी ठणकावून सांगत होतो माननीय न्यायालयावर आमचा विश्वास आहे आणि न्यायव्यवस्थेने आज सरकारने जे काही रिव्हिजन आमच्या विरोधात दाखल केलं होतं माझ्या अटकेसाठी ते मान्य न्यायालयाने नामंजूर केलं आणि मला मुक्तता केली हा खऱ्या अर्थानं सत्याचा विजय आहे गावगाड्यातल्या सामान्य माणसाचा विजय आहे गोरगरिबांच्या आशीर्वाद माझ्यासोबत आहेत अनेक लोकांनी माझ्यासाठी प्रार्थना केल्या अनेक लोकांनी मी तुरुंगात जाऊ नये म्हणून माझ्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या हा सगळ्या सर्वसामान्य नागरिकांचा जो काही या चळवळीवर विश्वास आहे या विश्वासामुळेच आज खऱ्या अर्थानं माझी आणि मला तुरुंगात जायची वेळ आली नाही तर याबद्दल मी म्हणजे न्यायव्यवस्थेचे तर धन्यवाद आहेच आहे पण सर्वसामान्य ज्या ज्या नागरिकांनी आमच्यावर आणि या चळवळीवर प्रेम केलं सदिच्छा व्यक्त केल्या त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो अभी देखो आग्या आगे क्या होता होता आहे मैदान मैदानमध्ये देखो त्याला माहित आहे की जे मला तुरुंगात टाकण्यासाठी प्रयत्न करतायत ज्यांनी हजारो कोटींच्या प्रॉपर्ट्या सत्तेचा गैरवापर करून जमवल्या त्या लोकांना आमच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आम्हाला जो जनादार मिळतो आहे पाठिंबा मिळतो आहे त्यामुळं त्यांची घाबरगुंडी उडालेली आहे ते बावचा वागत आहेत त्यामुळे ते त्यांनी सरकारी व्यवस्थेचा गैरवापर करून मला तुरुंगात टाकायचा डाव त्या ठिकाणी रचला होता पण तो तुरुंगात टाकायचा डाव न्याय मुळे त्यांचा हाणून पडला गेला आता रोख सके तो रोकलो मान्य न्यायालयाने आज पोलिसांनी जी रिव्हिजन दाखल केलेली होती ती रिव्हिजन नामंजूर केलेली आहे मात्र ते रिव्हिजन नामंजूर करत असताना त्यांनी काय विवेचन केलेलं आहे हे अद्याप आम्हाला वाचायला मिळालेलं नाही लवकरच त्याची प्रत हस आ, हातात मिळेल आणि नेमकं माननीय न्यायालयाने काय काय निरीक्षणं नोंदविली आहेत हे विस्तृतपणे आणि सविस्तरपणे वाचता येईल आणि आपल्याशी त्याबाबत संवाद साधता येईल परंतु आजचा विजय आजचा निकाल हा न्यायव्यवस्थेवर विश्वास दृढ करणारा निकाल आहे आणि त्यामुळे या आजच्या ज्या अस्थिर वातावरणामध्ये नागरिक जगत आहे त्या अस्थिर वातावरणामध्ये न्यायव्यवस्थेने आशेचा एक नवीन किरण दिलेला आहे असं मला वाटतं